अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला व्यंकटेश स्तोत्राच्या अनुष्ठानाबद्दल खूप जण कोणतेही व्हिडिओ करताय, त्याची जी खरी माहिती आहे ती कोणी सांगत नाहीये. आणि व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान संस्कृत करायचं, मराठी करायचं, त्याच्याबद्दल आज एका सेवेकरी ताईला आलेला अनुभव आहे तो मी आपल्यासोबत सांगणार आहे. व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान कोणी करावं, कसं करावं, मराठीमध्ये करायचं का, संस्कृतमध्ये करायचं का, रात्री करायचं का, रात्री नाही जमलं व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान तर दिवसा कधी करावं, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये आहे. आणि व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान 3 दिवसाचं करायचं का 21 दिवसाचं करायचं, खूप जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे. म्हणून सेवेकरी ताईला आलेला जो अनुभव आहे तो मी आपल्याला आज सांगणार आहे. आणि सगळ्या गोष्टी, छोट्यातल्या छोट्या गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुमच्या मनातली भीती जायला पाहिजे. बालाजी महाराज आमचे कुलदैवत आहे, त्याच्यामुळं आमच्या घरामध्ये व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान हे प्रत्येक वेळी होत असतं, प्रत्येक एकादशीला. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. बालाजी महाराज हे आपल्याला लहान बाळासारखं सांभाळत असतात. म्हणजे आपल्याकडून काही चूक जरी घडली, आपण बालाजी महाराजांना म्हटलं बालाजी महाराज आम्हाला माफ करा, बालाजी महाराज खूप दयाळू आहे. फक्त आपलं मन पवित्र पाहिजे. काही सेवेकरी ताई होती, त्यांचा फोन आला मला की दादा आम्हाला अनुष्ठान करायचंय, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचंय, पण अनुष्ठान करताना मग रात्री अनुष्ठान करायचं असतं. मी म्हटलं हा रात्री व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आहे ते 3 दिवसाचं करायचं असतं, 21 दिवसाचं अनुष्ठान करू नका. कारण की 3 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं असतं. 3 दिवसामध्ये बाहेरचं खायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही, 3 दिवस मौनव्रत धारण करायचं, 3 दिवसामध्ये कोणत्याच गोष्टी करायच्या नाही. त्या म्हटल्या ताई, त्या ताई म्हटल्या ठीक आहे दादा हे एवढं करते मी, पण त्या म्हटल्या की दादा जेव्हा व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करायचं मग स्वतःचं घर पाहिजे का? त्या ताई म्हटलं दादा मी तर भाड्याच्या घरामध्ये राहते, किरायाच्या घरामध्ये राहते. मी म्हटलं ताई तसं काहीच नाही, व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान तुम्ही एखाद्या झोपडीमध्ये करा, व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान तुम्ही एखाद्या शेतामध्ये करा, व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान तुम्ही एका साध्या घरामध्ये करा, काही गरज नाही असंच पाहिजे तसंच काही नाही. एखाद्या मंदिरामध्ये जाऊन करा, घरी करा, पत्राचं घर पाहिजे, स्लॅब पाहिजे असं काहीच नाहीये. हे डोक्यातून विचार करून टाका. त्या ताईला पण म्हटलं मी तसं काही नाही, तुम्ही स्वतःचं घर असू द्या, किरायाने घर असू द्या, भाड्याचं घर असू द्या, काही असू द्या, ते म्हटले दादा की माझं भाड्याचं घर आहे आणि व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान चालू असताना त्यांना सांगितलं की मी तेलाचा दिवा असेल, तुपाचा दिवा असेल हे लावा. त्या म्हटल्या की दादा माझ्याकडे तेल घेण्यासाठी पण पैसे नाही. बघा, अशी पण परिस्थिती असते, लक्षात ठेवा. त्यातही म्हटलं की मला माझ्याकडे तेल घेण्यासाठी पण पैसे नाही दादा, आणि काय अनुष्ठान करू म्हटले. मी म्हटलं तुम्ही श्रद्धायुक्त करा. तेल घेण्यासाठी पैसे नाही ना, ठीक आहे. तेलाचा दिवा नाही लावत, ठीक आहे. साधी अगरबत्ती लावा, साधी अगरबत्ती लावा. जेव्हा शिर्डीच्या साईबाबां जेव्हा होते, दिवाळीचा सण होता, शिर्डीच्या साईबाबांना तेल दिलं नाही त्यांनी, त्यांनी पाण्याने दिवे पेटवले, पाण्याने दिवे पेटवले. मनामध्ये भावना ठेवा. बालाजी महाराजांचा फोटो असतो ना, त्याच्यामध्ये एक दिवा असतो चालू पा, प्रत्येकाच्या फोटोमध्ये एक दिवा असतो, तो दिवा लावला असं समजायचं, मनातल्या मनात समजायचं. आपण दिवा लावला, धूप लावला, ज्यांच्याकडे खरंच तेल नाही त्यांच्यासाठी आहे. तर त्यांची परिस्थिती अशी होती, ते म्हटले दादा माझी परिस्थिती अशी आहे की माझ्याकडे तेल पण नाही लावायला. बालाजी महाराज आपली खूप परीक्षा घेतो, सोपं नाहीये. मी त्यांना म्हटलं ताई तेल नाही ना, तेल येईल, काळजी करू नका तुम्ही, पण तुम्ही अनुष्ठान करा. मग अनुष्ठान करताना मग 3 दिवसाचं करायचं की किती दिवसाचं करायचं? 3 दिवसाचं अनुष्ठान करायचं. रात्री 11:30 वाजता आंघोळ करायची, छानपैकी छान आंघोळ करायची. थंड पाण्याने करा, गरम पाण्याने करा, या व्हिडिओमध्ये मी सगळं सांगणार आहे. थंड पाण्याने करा, गरम पाण्याने करा. 11:30 वाजता आंघोळ करायची, शार्प 11 11:15 आंघोळ करायची, अलार्म लावायचा, तोपर्यंत झोपायचं नाही. नाही तर तुम्ही म्हणणार आम्हाला 11 वाजता आंघोळ करायची आहे, मग आम्ही 9 वाजेपासून झोपतो. तसं चालत नाही, तसं चालत नाही. 3च दिवसाचं अनुष्ठान करायचं, पण छान करायचं, शिस्तीत करायचं. बालाजी महाराज तुम्हाला दर्शन देणार म्हणजे देणार, 100% दर्शन देतात. मनामध्ये भीती ठेवायची नाही. आंघोळ करायची छानपैकी, अंग पुसून घ्यायचं, सवळ घालायचं. पुरुषांनी धोती असेल, सवळ असेल, लुंगी असेल हे घालायचं, अंडरपॅन्ट बनेल घालायची नाही, त्याला सवळ म्हणता. महिलांनी कोरी साडी घालावी, हातामध्ये 2 बांगड्या, कुंकू, हळद कुंकू, डोक्यावर पदर, हे महिलांनी करायचं. खाली आसन घ्यायचं, पुरुषांनी पण अष्टगंध ते लावायचं. कंटिन्यू तुपाचा दिवा, तिळाचा दिवा असेल तो लावा, तिळाचा तेलाचा दिवा लावला तरी चांगला आहे. धूप लावा, दीप लावा. तर त्यातही म्हटलं की दादा माझ्याकडे तेलाला पैसे नाहीये. मी म्हटलं नाही लावलं तरी चालतं. मनामध्ये बालाजी महाराज नमस्कार करा, बालाजी महाराज म्हणा की माझ्याकडे तेलाला पण पैसे नाही, तर तुम्ही सेवा मानून घ्या. मी त्यांना म्हटलं तुम्ही फक्त वाचा, फक्त वाचलं जरी तर अनुष्ठान पूर्ण आहे. मग ते केल्यानंतर रात्री 11:30 वाजता बसायचं, आंघोळ करून बसायचं, नामस्मरण करायचं. बरोबर रात्री 12 वाजता, पहिला दिवस असेल आपला, बरोबर रात्री 12 वाजता, 12 वाजेच्या अगोदर समजा हातामध्ये पाणी घ्यायचं, गंध अक्षदा फुल हे घ्यायचं, गंध अक्षदा फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या, गोत्र माहित नसेल काश्यप गोत्र म्हणायचं. आणि 3 दिवसीय व्यंकटेश स्तोत्र रात्रीचं अनुष्ठान संस्कृतमध्ये आम्ही पठण करणार आहोत. 21 वेळा असं म्हणायचं, तुमची मनोकामना म्हणायची, पाणी सोडून द्यायचं. तुम्ही व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान संस्कृत हे वर्षभरामध्ये कधीही करू शकता. आमोशा सोडून तुम्ही एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, सोमवार, मंगळवार, बुधवार असं कधीही करू शकता रात्री 12 वाजता. हे केल्यानंतर <coughs> 12 वाजता आपण सुरू करायचं. व्यंकटेशो वासुदेवाः प्रद्युम्नो मितविक्रमः, प्रत्येक शब्द उच्चार मोठ्याने घ्यायचे. हातामध्ये कॉइन घेऊ शकता, 21 कॉइन घ्या हातामध्ये, 21 कॉइन एका वाटीमध्ये ठेवायचे. पूजा मांडणी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल कशी करायची. साधी सोपी पूजा मांडणी करायची. बालाजी महाराजांचा फोटो ठेवायचा. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये बालाजी महाराजांचा फोटो आणून घ्या, अनुष्ठान करायचं असेल तर. त्या ताईंनी पण तसं अनुष्ठान केलं, फोटो आणला, पूजा मांडणी केली. ते केल्यानंतर आपण संकल्प करून नंतर बरोबर 12 वाजता वाचायला सुरुवात करायची. एक एक कॉइन हातामध्ये घ्यायचा आणि आपण वाचायला सुरुवात करायची. व्यंकटेशो वासुदेवाः प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाद्री प्रतिरेवच. प्रत्येक शब्द न शब्द उच्चार करायचा. व्यंकटेश स्तोत्र संस्कृत हे 15 ओव्याचं आहे. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला 8व्या ओव्यापर्यंत वाचायचं आहे 20 वेळा. 20 कॉइन हातामध्ये घ्यायचे तर 8च वेळा वाचायचं फक्त. कारण का, प्रत्येक वेळा काय फलश्रुती मागायची बालाजी महाराजांना, हे द्या आणि ते द्या, नाही. 8च वेळा व्यंकटेश स्तोत्र टोटल ओव्या आहेत 15, आपल्याला अनुष्ठान करायचं आहे 21 वेळा. 20 वेळा आपण 8व्या ओळीपर्यंत व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. 21व्या वेळा पूर्ण व्यंकटेश स्तोत्र 15 ओळीपर्यंत वाचायचं. व्यंकटेश स्तोत्र वाचन झाल्यानंतर आरती करायची. बालाजी महाराजांची आरती करा. शेषाचल अवतार तारक तू देवा, ज्या 2-3 आरत्या आहे बालाजी महाराजांच्या, त्या आरत्या घ्यायच्या. ती आरती गेल्यानंतर मग झोपी जायचं. त्यांनी असं पहिल्या दिवशी केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं, नित्य पूजा करायची, बालाजी महाराजांचा फोटोला पूजा करायची. पूजा केल्यानंतर बालाजी महाराजांना तांदूळाची खिचडी असते, साधी तांदूळाची खिचडी असते, त्याचा नैवेद्य दाखवायचा. वरण भात भाजी पोळी नैवेद्य दाखवा. पहिल्या दिवशी सेम करा, दुसऱ्या दिवशी पण तसंच करायचं, तिसऱ्या दिवशी पण तसंच करायचं. तिन्ही टाइम आरती करा, रात्री पण आरती करायची.
हे करताना, वाचन करताना खूप जणांचं असतं, वाचन करताना दादा भीती वाटते, घाबरायचं नाही. प्रत्यक्ष दत्तमूर्ती अवतरली म्हणजे बालाजी महाराज प्रत्यक्ष येत असतात दर्शन द्यायला, पण तेव्हा घाबरायचं नाही. मला पण तसा अनुभव आला होता. खूप जण म्हणतात दारा वाजता, खिडक्या वाजता, तर आपण सामूहिक अनुष्ठान घेतो लाईव्ह, याच्या पुढे आपण घेणार आहे एकदा लाईव्ह सामूहिक अनुष्ठान घेणार आहे. आपल्या मनातली भीती दूर करण्यासाठी मी आपल्याला सांगतोय, घाबरायचं नाही. आले ना बालाजी महाराज, मी तर म्हणतो आले ना डायरेक्ट पाया पडा, काहीच मागू नका. तुमच्या मनात मागण्याची पण इच्छा पण होणार नाही. ना घर, ना संपत्ती, ना संतान, ना पुत्र, ना हे काहीच गरज नाही. त्यांना म्हणा आम्हाला असाच आशीर्वाद द्या, तुमचं अनुष्ठान आमच्याकडून करून घ्या. जेव्हा तुम्ही वस्त्र घालणार, सवळं धोतर असेल, निळच पाहिजे असं काही नाहीये. महिलांनी पण काळी साडू सोडून कोणती घाला, गाऊनवर ड्रेसवर अनुष्ठान करू नका. सगळ्यांना कळकळीची विनंती, खूप जण गाऊनवर रात्री अनुष्ठान करतात, गाऊनवर करायचं नाही, ड्रेसवर करायचं नाही. गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण हे पण सगळं गाऊनवर करायचं नाही, गाऊन घालून करायचं नाही, ड्रेसवर करायचं नाही. पुरुषांनी पण जीन्स पॅन्ट घालून करायचं नाही, धोतर घाला, नाही घालतायत लुंगी घाला, भस्म लावायचं रात्री, छानपैकी भस्म लावायचं, कपाळाला भस्म, दोन्ही हाताला भस्म, छातीला भस्म, भस्म लावून मस्त अनुष्ठान करायचं. मनातली भीती ठेवायची नाही, भीती दूर करा. मग ह्या पद्धतीने अनुष्ठान केल्यानंतर अनुष्ठानाची समाप्ती आहे. उद्यापन आहे कसं करायचं, शेवटच्या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी, 3 रात्र आपल्या होऊन जातात. चौथ्या दिवशी सकाळी वरण भात, भाजी पोळी, तांदळाची खिचडी करायची. ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्यायच्या, शिदामध्ये सप्तधान्य द्यायचं, 1.25 किलो असेल शिदा दक्षिणा ब्राह्मणाला द्यायचं. ब्राह्मणाचं पाद्यपूजन करायचं त्यांच्या पायाचं, आणि असं आपलं अनुष्ठान पूर्ण होतं. ते ज्या सेवेकरी ताईंनी अनुष्ठान केलं 3 दिवसाचं, छान अनुष्ठान झालं. खूप जणांचं अनुष्ठान पूर्ण होत नाही, काही काही जणांना दुसऱ्या दिवशी झोप येऊन जाते, त्यांनी काय करायचं, परत चालू करायचं. आणि 21 दिवसाचं अनुष्ठान शक्यतो करू नका, कारण की 21 दिवसामध्ये आपलं ब्रह्मचर्याचं पालन व्हायला पाहिजे. या 3 दिवसामध्ये मोबाईलचा वापर कमी करायचा. 3 दिवस जेव्हा आपण अनुष्ठान करतो, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण काही पण, किंवा मग व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान जेव्हा आपण करतो, मोबाईलचा वापर कमी करावा, व्हिडिओ कमी बघा, वाईट व्हिडिओ बघू नका. आपलं मन विचलित झालं नाही पाहिजे, कारण की विचलित होतं, ज्या वाईट शक्ती असतात ते आपल्याला करू देत नाही, पारायण अनुष्ठान करू देत नाही.
अनुष्ठान करताना बाजूला कोणी पाहिजे का? बाजूला कोणी असलं तर ठीक आहे, नसलं तर काही प्रॉब्लेम नाही. तर त्या सेवेकरी ताईंनी अनुष्ठान केलं, ज्या त्यांना तेल घ्यायला पैसे नव्हते तर बालाजी महाराजांनी बरोबर तेलाची व्यवस्था केली त्यांची. विचार करा, त्यांचा मला नंतर फोन आला की दादा मी तुम्हाला म्हटले की मला तेल घ्यायला पैसे नाहीये, पण बालाजी महाराजांनी तेलाची पण व्यवस्था केली, तुपाची पण व्यवस्था केली. मी म्हटलं बालाजी महाराज सगळी काळजी घेत असतात, ते खूप लेकरो म्हणजे आईसारखे बालाजी महाराज, ते सगळे काळजी घेतात. आता आम्ही लहानपणापासून आम्हाला जे काही पाहिजे आम्ही बालाजी महाराजांना मागतो. प्रत्येक वर्षी तिरुपती बालाजीला जायचं आणि आपली काही इच्छा आहे ते बालाजी महाराजांना म्हणायचं, बालाजी महाराज आमच्याकडून करून घ्या. आणि अनुष्ठानाला पण तुमचं काही अनुष्ठान करताना काही चुकलं असेल, अनुष्ठान करताना काही वाटलं असेल, वाचताना चुकलं असेल, जास्त ताण घ्यायचा नाही. बालाजी महाराजांना म्हणायचं, बालाजी महाराज असंच अनुष्ठान आमच्याकडून करून घ्या. मनामध्ये दडपण ठेवायचं नाही, मनामध्ये भीती ठेवायची नाही. खिडक्या वाजता, दार वाजता, काहीच वाजत नाही, काही वाजत नाही. मनातली भीती दूर करा. मला फक्त तुमच्या मनातली भीती दूर करायची. प्रत्येकाने अनुष्ठान करावं ही माझी इच्छा आहे, कळकळ आहे माझ्या मनामध्ये. असं मला वाटतं की प्रत्येकाने व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करावं, 3 दिवसाचंच करावं, 21 दिवस करू नका. 3 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन, 3 दिवसामध्ये बाहेरचं कोणाचं खायचं नाही, कोणाचं प्यायचं नाही. आपण अनुष्ठान करतोय हे कोणाला सांगायचं नाही. साधे सोपे नियम करायचे, जास्त ताण घ्यायचा नाही. ज्यांचं जे किरायाच्या घरामध्ये राहत असेल, भाड्याच्या घरात राहत असेल, अनुष्ठान जर तुम्ही केलं 3 वेळा, 7 वेळा, 11 वेळा, तर तुमचं स्वतःचं घर होईल असा अनुभव आहे. त्या सेवेकरी ताईने अनुष्ठान केलं, त्यांना जे कर्ज होतं, पैशाचा प्रॉब्लेम होते, या सगळ्या गोष्टी होत्या, त्या सगळ्या दूर झाला, त्यांना स्वतःचं घर झालं. विचार करा, म्हणजे ज्या ताईकडे तेलाला पैसे नव्हते तर बरोबर पैसे आले. हे सगळं कष्टातून येत असतं, असं डायरेक्ट येत नसतं. तुम्ही म्हणणार आम्ही अनुष्ठान करतो ना, आम्हाला बसल्या बसल्या पैसे द्या. बसल्या बसल्या कोणाला भेटत नसतं, आपल्याला कष्ट करावं लागत असतं. फक्त आपल्याला एक प्रकारचे आशीर्वाद आपल्या सोबत असतो. बालाजी महाराजांना तुम्ही पैसा, धन हे असं मागू नका, त्यांना फक्त म्हणायची आमच्याकडून तुम्ही सेवा करून घ्या. आणि बालाजी महाराजांची जिथे सेवा असते तिथे लक्ष्मी येत असते. तेव्हा व्यंकटेश स्तोत्र झाल्यानंतर एक वेळा श्री सूक्त तरी वाचा किंवा सकाळी श्री सूक्त वाचा. बालाजी महाराजांचा आशीर्वाद कायम असतो. आणि मनातली भीती दूर करून व्यंकटेश स्तोत्र वाचायला पाहिजे. कधी लक्षात ठेवा, घाबरायचं नाही. असंच पाहिजे का तसंच पाहिजे का, असं काहीच नाहीये. तुम्ही वाचन, वाचन मोठ्याने करायचं. मग दरवाजा उघडे ठेवायचे का? हॉलचा दरवाजा उघडा ठेवायचा का? हॉलचा दरवाजा उघडा नका ठेवू, बाकीचे दरवाजे ओपन ठेवा. लाईट लावा, धूप दीप लावा, तेलाचा दिवा, तुपाचा दिवा लावा. मन प्रसन्न ठेवा, घाबरायचं नाही, मनामधली भीती ठेवायची नाही. ग्रुपने पण करू शकता, नवरा बायको असेल, मुलं असेल, सगळेजण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मनामध्ये भीती न ठेवता जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जर केलं, तुम्हाला कसल्याही प्रकारचा ताण चिंता येणार नाही. आणि तुमची जे काम आहे, कलियुगामध्ये एकच असं अनुष्ठान आहे की कलियुगामध्ये असं अनुष्ठान आहे त्याचा प्रभाव लगेच भेटतो. माझा पण अनुभव आहे, सगळ्या गोष्टी माझ्या इच्छा ज्या होत्या त्या सगळ्या पूर्ण झाल्या. सगळ्या बालाजी महाराज तुम्हाला काहीच कमी पडू देत नाही. हे जो अनुष्ठान जो व्यक्ती करेल त्याला कसल्याही प्रकारची कोणतीही सगळ्या गोष्टी बालाजी महाराज करून घेत असतात. तुमचं लग्न होत नसेल लग्न जमेल, ज्यांना बाळ होत नसेल बाळ, ज्यांना घरासाठी याच्यासाठी, कोणी आयुष्यासाठी, कोणी शिक्षणासाठी, ह्या सगळ्या गोष्टी अनुष्ठानामध्ये होत असतात. म्हणून मनामध्ये भीती न ठेवता व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान प्रत्येकाने अवश्य करावं. मन आपलं प्रसन्न होऊन जाईल. झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.